नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची सेकंड टर्म एक्झामिनेशनची क्वेश्चन पेपर आन्सरशीटसहित आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. हा क्वेश्चन पेपर आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. क्वेश्चन 1 10 मार्कांसाठी बघा, या ठिकाणी 6-7 प्रश्न विचारलेले आहेत. सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला या पद्धतीने द्यायची आहेत. Do the following as 1, complete the word using correct letters. पहिलं लेटर आहे स्पोर्ट, दुसरं अवॉर्ड. त्यानंतर दुसऱ्या प्रश्नामध्ये कॉपी the sentence correctly, जसल्या तसं वाक्य आपल्याला लिहायचं आहे. तिसऱ्यामध्ये arrange the following words alphabetical order. Alphabetical ऑर्डरप्रमाणे आपल्याला दोन्ही गटातले शब्द लिहायचे आहेत. बघा, पहिला शब्द, पहिल्या गटामध्ये 4 लेटर दिलेले आहेत, अर्लियर, मटेरियल, परफेक्ट आणि रिस्पॉन्सिबल. त्यानंतर second group our, ranking, single आणि विथ या पद्धतीने लिहायचे. त्यानंतर क्वेश्चन 4 1चं विरामचिन्हांचा वापर करायचा आहे दिलेल्या वाक्यात. वाक्य जसंच्या तसं लिहायचं आहे आणि विरामचिन्ह वापरायचे. त्या ठिकाणी आपण उद्गारवाचक चिन्ह आणि अवतरण चिन्हाचा वापर केलेला आहे. त्यानंतर पाचवं बघा, complete the word chain. Keep, peel, leave, enter हे शब्द या ठिकाणी टाकायचे आहेत. त्यानंतर रिलेटेड वर्ड्स लिहायचे आहेत हॉस्पिटलला, ट्रीटमेंट, नर्स, डॉक्टर आणि वन. त्यानंतर सहावं बघा, एक शब्द दिलेला आहे, त्या शब्दापासून आपल्याला इतर शब्द बनवायचे आहेत. बघा मग ते शब्द cat, am, action, plan, plum. त्यानंतर बी भागामध्ये do as directed एक वाक्य दिलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला सूचनेप्रमाणे बदल करून ते वाक्य लिहायचं आहे. त्यानंतर दुसऱ्यामध्ये आपल्याला नवीन शब्द बनवायचा आहे दिलेल्या शब्दापासून. एक्सप्लेन, एक्सप्लेशन, ॲडव्हान्टेज, डिसॲडव्हान्टेज या पद्धतीने. त्यानंतर क्वेश्चन नंबर 2 बघा. एक पॅसेज आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, तो आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यानंतर त्या पॅसेजवर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं कंप्लीट करायची आहेत. बघा ते सर्व प्रश्न आणि पॅसेज, उत्तर या ठिकाणी लिहून दाखवलेले आहेत. दरबारी, तानसेन, अकबर, संत हरिदास ही त्यांची आन्सर आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, या पद्धतीने सॉल्व करायचे आहेत. Where did Sant Haridas live? पॅरेग्राफच्या आधारे त्या प्रश्नाचं उत्तर लिहायचे. त्यानंतर ॲक्टिव्हिटी बेस कंप्लीट करायचं आहे. वंडरफुल, व्हेरी वेल सेंटेन्स तयार करायचे ते शब्द टाकून. त्यानंतर मॅच the pair, पहिल्याचं बी, दुसऱ्याचं ए, तिसऱ्याचं डी आणि चौथ्याचं सी. त्यानंतर पाचवं बघा, पर्सनल रिस्पॉन्ससाठी 4-5 वाक्यामध्ये आपल्याला उत्तर लिहायचे लता मंगेशकरवर आधारित. त्यानंतर बी भागामध्ये आपल्याला दिलेली वाक्य चूक की बरोबर ते ठरवायचं आहे. पहिलं चूक, दुसरं बरोबर, तिसरं बरोबर आणि चौथं चूक. त्यानंतर पॅसेज दिला आहे बघा, या पॅसेजच्या आधारे आपल्याला ह्या ॲक्टिव्हिटी पूर्ण करायच्या आहेत. बी भाग, answer the following. What is the story about? बघा त्याचं उत्तर या पद्धतीने लिहायचे. निकोला आणि जाकोपा हे दोन मित्रांची जी काही कहाणी आहे त्याची मध्यवर्ती कल्पना आपल्याला या ठिकाणी लिहायची. त्यानंतर बॉईजला डिस्क्राईब वर्ड लिहायचे आहेत. अर्नेस्ट, प्लॅसेंट, सिरियस, ग्रेटफुल या पद्धतीने. या व्यतिरिक्तही शब्द तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकतात. त्यानंतर काही नाउन्स दिलेत या ठिकाणी आणि त्यांचा वापर पॅसेजमध्ये कशासाठी केलेला आहे ते आपल्याला बघायचं आहे. Important, इगरनेस, डेडिकेशन आणि ट्रीटमेंट. पर्सनल रिस्पॉन्ससाठी एक वाक्य दिलेलं आहे. How do you help your sister? तुम्ही तुमच्या बहिणीला कशा पद्धतीने मदत करणार, त्यावर आधारित 4 ओळी लिहायच्या आहेत. बघा, त्या लिहून दाखवलेल्या आहेत. त्यानंतर क्वेश्चन नंबर 3 बघा, सेक्शन 3मध्ये पोएट्री सेक्शन 5 मार्कांसाठी. यामध्ये आपल्याला गोल्डन चेन नावाची एक पोएम दिलेली आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. बघा या पद्धतीने. त्यानंतर पुढचा प्रश्न या पद्धतीने सोडवा. रॅमिंग पेअर्स शोधायचे आहेत पॅरेग्राफमधले, कवितेतले. सोल्ड, गोल्ड, टाय, बाय. त्यानंतर लेटर रायटिंग 5 मार्कांसाठी. लीव्ह ॲप्लिकेशनवर आधारित आपल्याला टीचरच्या क्लास टीचरला लेटर लिहायचे. बघा या ठिकाणी हे दुसरं लेटर आपण निवडलेलं आहे. या ठिकाणी जागेचा शॉर्टेज असल्यामुळे ते लेटर या पद्धतीने बसवलेले आहे. बघा ते आपण काळजीपूर्वक. या ठिकाणी हा पत्ता, हा क्लास टीचरचा पत्ता, त्यानंतर सब्जेक्ट आणि मायना आणि हा शेवट. या पद्धतीने पत्र पूर्ण करायचं. त्यानंतर माय स्कूल हा निबंध लिहायचा आहे 5 मार्कांसाठी. त्यानंतर भाषांतर करायचं आहे. टाईम is मनी, वेळेला महत्त्व आहे. आरोग्य हीच, health is true property. Progress म्हणजे प्रक्रिया. Service to God is service to man. कर्म हीच हाच देव आणि कर्म हेच हाच माणूस. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची इंग्लिश विषयाची प्रश्नपत्रिका या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.